नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पुढच्या 4 महिन्यामध्ये MPSCच्या सर्वात महत्त्वाच्या म्हणजे 2025च्या 3 पूर्व परीक्षा आणि जी 2024ची गटकची मुख्य परीक्षा बाकी ती होणार आहे. त्याच्यासाठी आपल्या अकॅडमीच्या नंबरवर बऱ्याच मुलांचे कॉल आले की ह्या परीक्षांसाठी करंट अफेअर्स कुठपर्यंत करायचं. ठीक आहे, जी गटकची मुख्य परीक्षा 21 सप्टेंबरला होणार आहे किंवा राज्य सेवा 28 सप्टेंबर असेल, गट ब 9 नोव्हेंबरला होणार आहे आणि गट क 30 नोव्हेंबरला होणार आहे. ठीक आहे, यांच्यासाठी कुठपर्यंत करंट अफेअर्स करायचं आणि किती कव्हर करायचं आहे. ओके, तर मित्रांनो त्याच्या आधी मी तुम्हाला एक बॅचबद्दल आमचं सांगून देतो. ही जी करंट अफेअर्सची बॅच आहे, ह्या चारही परीक्षा लक्षात घेऊन ही बनवलेली. याच्यामध्ये आपण 18 महिन्याचा करंट अफेअर्स देतोय. 18 महिन्याचा करंट अफेअर्स फक्त 18 तासाचे व्हिडिओ दिलेले आहे याच्यामध्ये. ओके, तुम्हाला प्रिंटेबल फॉर्मॅटमध्ये नोट्स दिल्या जातील. 18 महिन्याचं करंट अफेअर्स हे कधीपासूनचं? एप्रिल 2024 पासून तर सप्टेंबर 2025 पर्यंत तर करंट अफेअर्स या बॅचमध्ये दिलेले आहे. या बॅचची फी 499 रुपये, तशी ओरिजिनल फी 700, पण ऑफर 499 मध्ये. पण तुम्ही अमोल 100 हा जर कोड यूज केला, अमोल 100, तर तुम्हाला ही बॅच कितीमध्ये भेटेल? ही बॅच मिळेल फक्त 399 मध्ये. तुम्हाला काय करायचंय, अमोल 100 नावाचा कोड यूज करायचा, अमोल 100. ठीक आहे, 100 टाकायचंय, तुम्हाला 100 रुपये ऑफ भेटेल. ज्यांना जर करंट अफेअर्स अजून झालेलं नसेल, ज्यांनी अजून एक पण मॅगझिन वाचलेलं नाही किंवा इयरबुक वाचलेलं नाही, आणि ही इयरबुक एका PDF मध्ये तुम्हाला सगळं भेटेल, या सगळ्या हा सगळा जो कंटेंट येतो, तर त्याच्यासाठी तुम्ही आपली बॅच घेऊ शकता. आता आपण येऊ मागच्या क्वेश्चनवर का करंट अफेअर्स कुठपर्यंत करायचं. ही जी परीक्षा होणार ही गट क मुख्य परीक्षा 2025 मध्ये होणार आहे, पण ऍक्च्युली ही 2024 ची एक्झाम आहे. ही जी पूर्व परीक्षेची जी ऍड होती किंवा ही जी परीक्षा होती 2024 ची, पण ती डिले झाल्यामुळे तिची मुख्य परीक्षा 2025 मध्ये कंडक्ट होती. कधी होते? 21 सप्टेंबरला कंडक्ट होते. तर हिच्यासाठी तुम्हाला करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं आहे, तर 31 जुलैपर्यंत. एवढं लक्षात ठेवा, शेवटचे 30 दिवस बाकी, 33 दिवस आहे तसा विचार केला तर 31 जुलैपर्यंत तुम्हाला करंट अफेअर्स याच्यामध्ये करायचं आहे. ओके, आता पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे राज्यसेवा पूर्व. आता ह्या महत्वाच्या एक्झाम 2025च्या राज्यसेवा पूर्वासाठी ही कधी होणार आहे? 28 सप्टेंबरला होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं आहे? याच्यासाठी करंट अफेअर्स करायचं आहे ते 31 जुलैपर्यंतच करायचं आहे. कधीपर्यंतच? 31 जुलैपर्यंतच करंट अफेअर्स करायचं आहे, त्याच्या पुढे करायचं नाही. त्याचं कारण असं आहे का पेपरच्या 2 महिने आधी पेपर पूर्ण सेट झालेला असतो बरं का. म्हणजे जी तारीख आहे आता 28 सप्टेंबर, त्याच्या 2 महिने आधी पेपर सेट झालेला असतो. मग त्याच्यानंतर त्याचं प्रिंटिंग असेल, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, पॅकेजिंग असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, त्या गोष्टी चालतात. त्याच्यासाठी 2 महिने कालावधी असतो, स्टँडर्ड कालावधी. आणि इथून मागचा जर इतिहास बघितला तर 2-2.5 महिन्याच्या आधीच करंट अफेअर्स विचारलेले आहे. काही लोक म्हणत असतील का 15-20 दिवसाच्या आधीच विचारता, तसं नसतं. ती 15-20 दिवस आधी न्यूजमध्ये असलेली गोष्ट आधी पण न्यूजमध्ये असते, त्याच्यामुळे ते तसं वाटतं की 15-20 दिवस आधीचं पण करंट अफेअर्स विचारलेलं आहे, पण तसं नसतं. स्टँडर्ड प्रोसेस हे 2 महिने आधीचं करंट अफेअर्स करा. ओके, आता जी 9 नोव्हेंबरला होणार आहे याच्यासाठी तुम्ही ना याच्यासाठी मी सांगाल तुम्हाला ऑगस्ट महिन्यापर्यंतचं करंट अफेअर्स करा. एक महिना याच्यामध्ये ॲड करा ऑगस्ट महिन्यापर्यंत, किंवा तुम्ही 10 सप्टेंबरपर्यंत करू शकता. तर तुम्हाला जास्तीत जास्त करायचं आहे 10 सप्टेंबर, पण मी तुम्हाला सांगेल की इथं तुम्ही ना करायचं असेल तर तुम्ही फक्त 31 ऑगस्टपर्यंतच करा, सप्टेंबरमध्ये जाऊ नका. आणि ह्या परीक्षेसाठी जे आहे ह्या परीक्षेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी परीक्षा 30 नोव्हेंबरला गटकची पूर्वपरीक्षा होणार आहे हिच्यासाठी तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंतचा करंट अफेअर्स करू शकता. ओके, आता हे झालं तुमचे जे क्वेश्चन्स आहे त्याचा आन्सर आहे. खूप महत्त्वाच्या एक्झाम आहे, खूप सिरियसली अभ्यास करा बरं का. याच्यानंतर ज्या पुढच्या एक्झाम होतील MPSCच्या त्याला 6-8 महिने, 9 महिने किंवा 1 वर्ष पण जाऊ शकतं, ते आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळं ह्या ज्या परीक्षा आहे ज्यांचे ज्यांचे रिझल्ट उडालेले आहे थोड्या थोड्या मार्क्सवरून किंवा गटक मुख्यला असाल तर तुम्ही ते पण सिरियस करा. तुम्ही गटक मुख्य व्यवस्थित केली तर गट ब पूर्व तुम्हाला सोपी जाईल, गट क पूर्व सोपी जाईल. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही मुख्यला असले तर तुमचं म्हणजे तुम्ही सिलेक्ट व्हाल, अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. ठीक आहे. तर तुम्हाला ह्या डेट सांगितलेल्या ह्या इथपर्यंत तुम्ही करंट अफेअर्स करू शकता. आपली ही बॅच आहे, आपला हा नंबर आहे, याच्यावर कॉल करू शकता 9595221584. काही पण तुम्हाला जर हेल्प हवी असेल ह्या बॅचबद्दलची तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली, ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच परचेस करू शकता. अमोल 100 कोड वापरल्यानंतर तुम्हाला 499वर किती भेटणार आहे, 100 रुपये ऑफ भेटणार, 399 मध्ये बॅच भेटणार. ठीक आहे. आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो. पुढचा जो व्हिडिओ असेल तो माझा पुढच्या राज्यसेवेची जी स्ट्रॅटेजी पुढच्या 40-45 दिवसांची ती सांगणार, एकदम डिटेलमध्ये व्यवस्थित व्हिडिओ घेईल. ठीक आहे. आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.